श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्री श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र अध्याय 27. श्री गणेशाय नमः. ओम अघा भक्त काम कल्पतरू भवसागर या तोची तारू पावविसी पैल पारू हरून दैत्य अज्ञान. भक्त शंकर भट ब्राह्मणी सुशीला आणि बरोबरीच्या दोघांना सांगती नामानंद गुरुकथेला परम पावक जी जगता. पुसती शंकर भट तयासी सांगा स्वामी श्रीपाद कथेशी जेणे श्रद्धा भक्त मानसी होई दृढ प्रतिदिनी. सांगती स्वामी भक्तांचा अभिमान प्रभूंना साचा अवतार हा कारुण्याचा भक्त कठोर वज्रापरी. एकदा भक्त पीठिकापुरी बसू पाहता घोड्यावरी ते पाडी त्या अवसरी स्वार न होऊ देई ते तुडविले तयास पायांनी जहाला रक्तबंबाळ जखमांनी. तव ते कळवळूनी हाक मारी श्रीपादा. स्मरण घडे अति आर्ततेने श्रीपाद द्रवले कळवळ्याने शांतविती अभयहस्ताने जखमा जणू न झाल्या निवारिले दुःख आर्ताचे जाणूनी काम मनीचे पुरविती मनोगत अर्थार्थीचे देती दिनी पाहिले म्या. आला एक भक्त प्रभूंचा घेऊन हंडा मोहरांचा जो मिळाला दारिद्र्यासी प्रभूंचा अनुग्रह म्हणे तो. जाणून मौन प्रार्थना फेडिले दारिद्र्य नाना संकटे निवारून तयांना बदलले भाग्यरूपाने. तुज अर्पण होऊ दे सर्वस्व समर्पण कृतार्थ आणि संपूर्ण दास तव पदींचे. श्रेष्ठी व्यंकटप्पा प्रभूंसी विनविती सांगा रहस्यासी जेणे श्रद्धा दृढ तेशी रुजेल अंतरी आमुच्या. सांगती प्रभू प्रेमाने करावी सत्कर्माचरणे व्यर्थ न ती कालांतराने फल देते अवश्य ती. परी मी भक्तांची मनोकामना जाणून मौन प्रार्थना पुरवितो तत्काळ तयांना वासना क्षयार्थ मत्कृपे. महाभाग्याचा तो दिवस वासना निरसून विवेक उदयास येता पावे तो सहज श्रेयास मिळता मज प्रेयशी. अनन्य भक्त जो मम दास मी तयाचा उत्तम हरून देईन आराम स्वस्वरूपी त्याजला. हृदयी जे भजती प्रेमाने अत्यंत प्रिय ते शपथेने खाली पडोन देई वचने मम निष्काम भक्तांची. चालतो मी तयांच्या पावली धरून शिरी सावली ताप न लागो म्हणून माऊली सांभाळी जेवी लेकरा. क्षय न विसंभो अन्यत्र का ज्या जीवीचे आर्त नसे मज वाचून काही इतरत्र निश्चय हा तयांचा उत्कट भावबलाने असो आर्त वा प्रेमाने पावे तत्काळ मज त्याने वश केले जाण हो. होता मृत्यू घोड्यापायी परी तो उत्कटतेने शरण येई आयुष्य वाढ 20 वर्षांची होई मदनुग्रहे आजची. प्रभावी दिव्य सत्संगाचा सर्वांसी लाभ अत्यानंदाचा उदय मनी पश्चात्तापाचा होई दोघा गृहस्थांशी. वंदुनी ते नामानंदानी म्हणती पश्चात्तापेसी आचरिले बहु पापांसी करा आमुचा उद्धार. म्हणती जे व्रत एकभुक्त करा संपादन धन कष्टे करा ते सज्जना अन्नदान करा तेने पापक्षालन. मग संतोषोनी दीननाथ करील तुम्हास अनाथ स्वप्नी वा दर्शन साक्षात श्री गुरुदत्त कृपेन. तदनंतरही सदाचाराने वागावे जरी सवयीने करता दुराचरणे पावणे दुप्पट शिक्षा. म्हणे ती सुशीला ब्राह्मणी लागून स्वामींच्या चरणी सुटका या संकटातूनी कशी हो सांगाजी. प्रसन्न चित्ते नामानंदानी सांगितले तिज लागुनी जीवा अज्ञान भ्रांतींनी कष्ट भोगणे दारुण. जीवा जीवन मरण भोगणे आत्म्याशी निरंतर असणे जळणे मरणे भिजणे नसे तयांशी कदा. अल्पज्ञ अशक्त जीवासी आधार ईश्वरोपासनेसी करी अनघा देवी वरदासी अभिन्न जी श्रीदत्ता. निरसेल संकट संसारीचे लाभतील आशीर्वचन श्रीदत्तांचे फळ त्यांच्या अनुग्रहाचे असे अमोघ जाण तू. व्रत करी अनघा लक्ष्मीचे पठन सिद्ध मंगला स्तोत्रांचे. तेने पुण्य सहस्र भोजनाचे घडेल गे तुजसी. भक्तिभावे करता पठन सर्व कामना होतील पूर्ण श्रीपाद वल्लभ कृपा संपूर्ण करील सद्भक्तांसी. नित्यानुरूप नामानंद ध्यानी बैसले दत्तलीला नामस्मरणी तव गाडीवान घेऊनी उतरवी शिदा आश्रमात. म्हणे तो सुशिलेस बैलगाडीतून थोड्याच समयास येती पती सासरे खास आश्चर्यमूढ सारे जन. सावळाची परी चित्ताकर्षण बोल मधुर वेधक उतरवून सामान निरोप सम्यक सांगून जाई त्वरेने. बैसता नामानंद ध्यानासी पाहती ते गाडीवानासी दिसता श्रीपादासी दाटे रुखरुख मनात. कंटाळून ते ध्यान आले जव विसरून तव पाहती सामान शिद्याचे तेधवा. विचारिती ते आश्चर्याने गाडीवान कोठे ज्याने उतरली ही सामाने. सांगती ते चौघे. आला सुंदरसा गाडीवान शिदा सामग्री उतरवून निरोप मज सांगून गेला निघून त्वरेने. ऐकोनी वचन सुशिलेचे म्हणती नामानंद तुमचे भाग्य थोर असे साचे अभागी खास मी. कारुण्यमूर्ती श्रीपाद आले सामान हे भक्तास्तव ठेविले निरोप तुम्हा सांगून गेले दर्शन देऊनिया. जो अनंत कोटी ब्रह्मांड नायक येऊनी तुम्हा सन्मुख देऊन आशीर्वचन प्रसाद देख गेला बाप भाग्य तुमचे. सुशीला सरली जीवनातली रात्री उगवला तापहीन गभस्ती येती सासू सासरे पती नपुसकत्व जाऊनिया. दुसऱ्या बैलगाडीतून लवकर येती जाण सरले तव कष्ट दारुण भाग्य सुखोदय झाला. तो साक्षात श्रीपाद वल्लभ स्वामी जे सकलांचे अंतर्यामी आता जाई स्वधर्म स्वधामी स्मरित तया कर्तव्यता. त्रिकालज्ञ नामानंदांनी सांगितल्यापरी तिची पाठवणी करून दोघांसह भटजींनी यात्रा केली पुढे सुरू. करिता अनघा अष्टमीचे व्रत सिद्धमंगल स्तोत्र पाठ पुण्य होय तयासी प्राप्त सहस्र सद्ब्राह्मण भोजनाचे. घडती स्वप्न दृष्टांत मनोकामना सिद्ध होत जे काया वाचा मने अर्चित श्री दत्त श्रीपादा. करिता भक्तिभावे गायन तेणे संतुष्ट होय भगवान अदृश्य सिद्धी वरीती येऊन विहरती ज्या वायुमंडली. इति श्रीपादचरित्रामृत शंकरभट समर्थ ग्रंथ श्रीपाद स्वामी समर्थावतारक परमपूज्य गुरुमाऊली चरणार्पणमस्तु. ओवी संख्या 51. अध्याय 27वा संपूर्ण.